बघणार आहेत. पहिला प्रश्न आहे आपला, दुसरे इंग्रज मराठा युद्ध कोणत्या ठिकाणी झालं होतं? काय प्रश्न आहे बघा, दुसरे इंग्रज मराठा युद्ध खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झालं होतं? चला द्या पटकन, आपल्याला तीन सेकंद मिळतील. बरोबर आहे मित्रांनो, सगळ्यांचं ऑप्शन क्रमांक चार आपलं करेक्ट आन्सर येईल बघा. असंही या ठिकाणी बघा लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक चार असंही या ठिकाणी बघा हे युद्ध झालं होतं. आलं लक्षात? पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे. हा प्रश्न मित्रांनो भरपूर वेळा रिपीट झालेला आहे. पानिपतचं तिसरं युद्ध, काय प्रश्न आहे पहा, पानिपतचं जे काही तिसरं युद्ध आहे हे कोणत्या वर्षी झालं होतं? एकदम सोपा प्रश्न आहे बघा, सगळ्यांचा या ठिकाणी बरोबर येईल. पानिपतचं तिसरं युद्ध बरोबर आहे सगळ्यांचं. ऑप्शन क्रमांक एक, सतराशे एकसष्टला मित्रांनो पानिपतचं जे काही तिसरं युद्ध आहे बघा ते झालं होतं. कधी? सतराशे एकसष्टला पानिपतचं तिसरं युद्ध झालं होतं. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर पहा, छत्रपती संभाजी महाराज यांनी कोणता ग्रंथ लिहिला? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, सगळ्यांचा या ठिकाणी बरोबर यायला पाहिजे बघा. छत्रपती संभाजी महाराज यांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिला? चला द्या उत्तर पटकन. बरोबर आहे, नायिका भे, त्याच्यानंतर सात शतक, बुधभूषण, म्हणजे ऑप्शन क्रमांक चार यापैकी सर्व ग्रंथ बघा मित्रांनो छत्रपती संभाजी महाराज यांनी लिहिलेले आहेत. लक्षात ठेवायचं आहे, हे सगळे ग्रंथ बघा चार ग्रंथ लिहिलेले आहेत. नेक्स्ट मित्रांनो हा प्रश्न भरपूर वेळा या ठिकाणी रिपीट झालेला आहे. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर तारीख या ठिकाणी लक्षात ठेवायची आपल्याला. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला कोणत्या गडावर शिवरायांचा राज्याभिषेक संपन्न झाला होता? तर मित्रांनो रायगड, लक्षात ठेवायचं ऑप्शन क्रमांक चार रायगडावरती झाला होता सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला, बरोबर. आणि हा ज्येष्ठ महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये तेराव्या दिवशी हा झाला होता. वाराणसीचा विश्वेश्वर किंवा गागा भट्ट, कधी कोण बघा गागा भट्ट यांची यांनी बघा शास्त्रानुसार हा सोहळा आयोजित केला होता. सहा जूनना शिव स्वराज्य दिन म्हणून सुद्धा या ठिकाणी ओळखलं जातं, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगडावर राज्याभिषेक कधी झाला? आपण आताच बघितला हा प्रश्न मित्रांनो नांदेड पोलीसला आला होता आणि पाच पेक्षा जास्त वेळा म्हणजे पाच सहा वेळा हा प्रश्न रिपीट झालेला आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो या ठिकाणी तारीख सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, इथं बघा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर तारीख आपल्याला लक्षात ठेवायची बघा, समजलं. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे बघा, शिवाजी महाराजांच्या काय प्रश्न बघा, शिवाजी महाराजांच्या आठ सदस्य परिषदेमध्ये अष्टप्रधान खालीलपैकी कोणाकडे अर्थमंत्री होते? चला पटकन उत्तर द्यायचं आहे. अष्टप्रधानामध्ये कोणाकडे अर्थमंत्री होते? तर अमात्य, ऑप्शन क्रमांक दोन आपलं करेक्ट आन्सर आहे बघा, अमात्य हे आपलं करेक्ट आन्सर आहे, समजलं. नेक्स्ट क्वेश्चन बघा, शिवाजी महाराजांच्या काय प्रश्न आहे बघा, शिवाजी महाराजांच्या मंत्रिमंडळामध्ये पंतप्रधानांना काय म्हणत होते? मंत्रिमंडळाला काय म्हणत होते? चला द्या उत्तर.
लाईव्ह आपण नऊ दहा दरम्यान येत असतो. सगळ्यांचं स्वागत आहे या ठिकाणी. बरोबर, याचं काय म्हणायचे पेशवा, लक्षात ठेवायचं आहे बघा. मोरोपंत त्रिंबक पिंगळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंत्रिमंडळामधील प्रथम क्रमांकाची पेशवे होती. लक्षात ठेवायचे बघा, प्रथम क्रमांकाची पेशवे होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, शिवाजी महाराजांनी काय प्रश्न बघा, शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या शिवस्वराज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणाचा समावेश नव्हता? चित्रदुर्ग, आकार्थ, पंढरपूर का कळवण? चला सांगा उत्तर. ज्याचं पण उत्तर येत असेल मित्रांनो त्याचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे. आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा मित्रांनो, जे जे नवीन आले असतील त्यांनी सगळ्यांनी लाईक करून ठेवायचं आहे. बरोबर आहे, ऑप्शन क्रमांक तीन पंढरपूर हे आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. लक्षात ठेवा, शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या शिवस्वराज्यामध्ये कोणत्या ठिकाणाचा समावेश नव्हता? तर पंढरपूरचा या ठिकाणी मित्रांनो समावेश नव्हता. बाकी सगळ्यांचा समावेश होता, पंढरपूरचा समावेश नव्हता, हे पण लक्षात ठेवायचे बघा. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतवर खालीलपैकी कोणत्या साली स्वारी केली होती? सुरतवर स्वारी कोणत्या साली केली होती असा प्रश्न आहे. सगळ्यांचं बरोबर यायला पाहिजे आता. त्याचं करेक्ट आन्सर आहे सोळाशे चौसष्ट ते सोळाशे सत्तर दरम्यान बघा या ठिकाणी सुरतवर या ठिकाणी स्वारी केली होती. बरोबर, सुरतवर स्वारी केली होती. समजलं? नेक्स्ट आहे बघा, शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकासाठी वकील उपस्थित होते. कोणते वकील उपस्थित होते? चला या उत्तर कोण होतं बघा, हेनरी ऑक्सडेन हे होते बघा उपस्थित, हेनरी ऑक्सडेन. शिवरायांच्या राज्याभिषेक सोहळ्याला देशविदेशामधून मंडळी आणि मान्यवर उपस्थित होते, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचे. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, खालीलपैकी कोणता किल्ला, काय प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात प्रथम जिंकला होता किंवा सर्वात आधी जिंकला होता? तर मित्रांनो तोरणा किल्ला होता तो, लक्षात ठेवायचे तोरणा. हा प्रश्न मित्रांनो वीस पेक्षा जास्त वेळा या ठिकाणी रिपीट झालेला आहे. सगळ्यांनी नोट डाऊन करून घ्या आणि इथून पुढे सुद्धा पाडण्याची दाट शक्य शक्यता आहे मित्रांनो. तोरणा किल्ला मित्रांनो कोणत्या ठिकाणी? तर हा पुणे जिल्ह्यामधील अतिदुर्गम आणि अतिविशाल किल्ला म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. तोरणा किल्ल्याचं ऐतिहासिक महत्त्व म्हणजे काय? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी हा पहिला किल्ला जिंकला होता. तोरणा किल्ल्याचं दुसरं नाव होतं बघा प्रचंडगड, लक्षात ठेवायचं बघा, प्रचंडगड हे दुसरं नाव होतं. आणि मित्रांनो पुण्यापासून तोरणा किल्ल्याचं अंतर किती बघा, साठ किलोमीटर आहे बघा, लक्षात ठेवा बघा, साठ किलोमीटर इतकं अंतर आहे. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, बुधभूषण हा ग्रंथ कोणी लिहिला? काय प्रश्न आहे बघा, बुधभूषण हा ग्रंथ कोणी लिहिला? तर छत्रपती संभाजी महाराजांनी बघा बुधभूषण हा ग्रंथ लिहिलेला आहे बघा, लक्षात ठेवा बुधभूषण. मित्रांनो बुधभूषण हा छत्रपती संभाजी महाराजांनी संस्कृत भाषेमध्ये दोन खंडामध्ये लिहिलेला ग्रंथ आहे. किती? दोन खंडामध्ये लिहिलेला ग्रंथ, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे बघा.
पुढचा प्रश्न बघा, मराठ्यांनी ज्या अटकेवर सतराशे अठ्ठावन्नमध्ये कधी सतराशे अठ्ठावन्नमध्ये आपला ध्वज फडकवला, अटक नावाचं ठिकाण सध्या कोणत्या ठिकाणी आहे? अटक हे पाकिस्तानमध्ये मित्रांनो आता हे ठिकाण गेलेलं लक्षात ठेवायचं आहे, पाकिस्तान पंजाब प्रांतामध्ये बघा. आणि सतराशे सत्तावन्न साली पेशव्यांनी बघा अटकेपार झेंडा लावला होता. पुढचा प्रश्न मित्रांनो, ब्रिटिशांनी काय प्रश्न आहे बघा, ब्रिटिशांनी मराठ्यांच्या संभाव्य आक्रमणापासून शहराचा बचाव करण्यासाठी प्रसिद्ध मराठा डीज नावाचा खंदक कोणत्या शहरामध्ये खोदला? मराठा डीज नावाचा खंदक कोणत्या शहरामध्ये खोदला? तर कोलकाता, ऑप्शन क्रमांक तीन कोलकातामध्ये बघा या ठिकाणी खोदलेला आहे. समजलं? पुढचा प्रश्न बघा, मगरीने पाय धरलेल्या राजेंद्रसारखी माझी स्थिती झाली आहे, मी आता मोठ्या संकटात आहे, माझी लाज राखणारा तूच आहेस असं पत्र लिहून कोणत्या राजकर्त्यांनी पहिल्या बाजीरावाची मदत मागितली होती? तर कोणाची मदत मागितली होती बघा, छत्रसाल बुंदेला. लक्षात ठेवा, छत्रसाल बुंदेला याचं करेक्ट आन्सर आहे. समजलं? पुढचा प्रश्न आहे बघा, तिसऱ्या पानिपत युद्धामध्ये मराठ्यांचे कोणी नेतृत्व केलं? तिसऱ्या पानिपत युद्धामध्ये मराठ्याचं कोणी नेतृत्व केलं? तर सदाशिवराव पेशवे, ऑप्शन क्रमांक एक सदाशिवराव पेशवे याचं करेक्ट आन्सर आहे बघा. नेक्स्ट क्वेश्चन पहा मित्रांनो, खालीलपैकी कोण पेशवा नव्हता? खालीलपैकी कोण पेशवा नव्हता? त्याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो सदाशिवराव भाऊ याचं करेक्ट आन्सर आहे. लक्षात ठेवा, सदाशिवराव भाऊ. नेक्स्ट बघा, मराठी आणि अफगाणिस्तानचा मराठी आणि अफगाणिस्तानचा बादशाह अहमद शाह अब्दाली यांनी यमुनेच्या तीरावर बुराडी घाट या ठिकाणी झालेल्या लढाईच्या दरम्यान बचेंगे ते और भी लढेंगे असे उद्गार कोणी काढले होते? बचेंगे ते और भी लढेंगे तर कोणी काढले होते मित्रांनो हे उद्गार? दत्ताजी शिंदे यांनी काढले होते. वर्धा चालकला प्रश्न आला होता, सगळ्यांनी नोट डाऊन करून ठेवा. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, अठराशे बासष्टला पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. तर बघा अठराशे बासष्टला काय प्रश्न बघा, टिंबटिंब पेशव्यांनी इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला असा प्रश्न आहे. याचा करेक्ट आन्सर आहे बघा दुसरा बाजीराव. लक्षात ठेवा, दुसरा बाजीराव. हा प्रश्न सुद्धा पाचपेक्षा अधिक वेळा रिपीट झालेला आहे. मीरा भाईंदरला हा प्रश्न आला होता, अकोला चालकला पण हा प्रश्न विचारला होता. समजलं? होळकर विरुद्ध पेशवे व शिंदे यांची युती झाली आणि यावेळेस बघा बाजीराव पेशवेने दौलतराव शिंदे यांचं समर्थन केलं, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी काय प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणी शेवटी मराठा पेशव्याला त्यांच्या पदावरून हटवलं, त्यांचे प्रदेश ताब्यात घेतले आणि त्याला दूरच्या ठिकाणी पाठवलं?
तर करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक चार हेस्टिंग्स हे आपलं करेक्ट आन्सर आहे. लक्षात ठेवा, हेस्टिंगने काय केलं, शेवटी मराठा पेशव्याला त्यांच्या पदावरून हटवलं आणि त्यांचे प्रदेशसुद्धा ताब्यात घेतले आणि त्यांना काय केलं, दूरच्या ठिकाणी पाठवून दिलं. कोणी? हेस्टिंग्सने. हे आपलं करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, छत्रपती संभाजी संभाजी महाराज यांचं समाधीस्थळ कोणत्या ठिकाणी आहे? तर वढू बुद्रुक, ऑप्शन क्रमांक एक वढू बुद्रुक. छत्रपती संभाजी महाराजांचं जे काही समाधीस्थळ आहे बघा, कोणतं समाधीस्थळ हे कोणत्या ठिकाणी आहे? तर वढू बुद्रुक हे करेक्ट आन्सर आहे पहा. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं शिरपामाळ हे ठिकाण कोणत्या ठिकाणी आहे? काय प्रश्न आहे बघा, कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर जव्हार, ऑप्शन क्रमांक चार जव्हार या ठिकाणी बघा हे ठिकाण स्थित आहे. कुठं? जव्हार या ठिकाणी. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, इतिहासामधील तीन प्रसिद्ध लढाईमुळे गाजलेलं पानिपत हे शहर कोणत्या राज्यामध्ये आहे? काय प्रश्न आहे, पानिपत हे कोणत्या राज्यामध्ये आहे? चला पटकन आन्सर द्यायचं आहे आपल्याला, तीन सेकंद मिळतील. बरोबर आहे सगळ्यांचं. पानिपत मित्रांनो हरियाणामध्ये स्थित आहे बघा. हा प्रश्न दहापेक्षा जास्त वेळा विचारलेला आहे. याचं बरोबर उत्तर आहे बघा हरियाणा. लक्षात ठेवा मित्रांनो, पोलीस भरतीला दहा वेळा रिपीट झालेला आहे पहा. मित्रांनो पानिपतच्या तिन्ही लढाया पाठ असल्या पाहिजे. पहिली लढाई झाली होती बघा पंधराशे सव्वीसला, लक्षात ठेवा, पहिली लढाई झाली होती बाबर आणि इब्राहिम लोधी. दुसरी लढाई बघा पंधराशे छप्पनला झाली होती बघा. शेवटी दोन्ही ठिकाणी सहा सहा आहे, हे पण लक्षात ठेवायचं आहे. पंधराशे पंधराशे आणि शेवटी सहा, बरोबर. अफगर आणि हेमू. तिसरी लढाई झाली होती मित्रांनो सतराशे एकसष्टला मराठा विरुद्ध अहमद शाह अब्दाली, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म होता? चला द्या उत्तर. छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म कोणत्या वर्षी झाला होता? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक सत सोळाशे सत्तावन्नला छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म झाला होता. कधी? सोळाशे सत्तावन्नला झाला होता. नेक्स्ट पहा मित्रांनो, शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध कोणत्या ठिकाणी केला होता? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध हा प्रतापगड या ठिकाणी केला होता. लक्षात ठेवायचे बघा, प्रतापगड सातारा या ठिकाणी केला होता. त्याच ठिकाणी बघा अफजल खानाची कबर सुद्धा बांधली आणि सिंहगड या ठिकाणी बघा तानाजींनी गड जिंकताना देह ठेवला होता. कुठं? सिंहगड या ठिकाणी. पुरंदर या ठिकाणी काय झालं होतं मित्रांनो, पुरंदरचा तह झाला होता, बरोबर, तह प्रसिद्ध आहे. आणि या ठिकाणी संभाजी महाराजांचा जन्म सुद्धा झाला होता. कुठं? पुरंदर या ठिकाणीच. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानी राज्याची प्रथम राजधानी कोणती होती? चला द्या उत्तर. तर मित्रांनो प्रथम राजधानी होती राजगड, ऑप्शन क्रमांक तीन राजगड हे आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. शिवाजी महाराजांची प्रथम राजधानी राजगड होती. सुरुवातीला महाराजांनी बघा तोरणा आणि राजगड किल्ला हे ताब्यात घेतले होते.
राजगड जिंकण्यासाठी अवघड असल्याने त्या ठिकाणी राजधानीसुद्धा ठेवली होती बघा. रायगडच्या बांधकामानंतर रायगड ही मराठ्यांची राजधानी झाली होती आणि रायगडावर त्यांचा अभिषेक जो काय राज्याभिषेक आहे तो झाला आणि त्याच ठिकाणी मृत्यू झाला. रायगड ही बघा महाराजांची दुसरी राजधानी राहिलेली, हे पण लक्षात ठेवायचे. पुढचा प्रश्न मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये सुमंत कोण होते बघा. सुमंत, तर सुमंत होते बघा रामचंद्र त्र्यंबक डबीर. हे कोण होते बघा? सुमंत होते. हे अष्टप्रधान मंडळामध्ये होते. सुमंताचं काम काय होतं मित्रांनो? परराष्ट्र व्यवहार. लक्षात ठेवायचं आहे, परराष्ट्र व्यवहार. पेशव्यांचं काम काय होतं मित्रांनो? तर पेशव्यांचं काम होतं प्रशासन आणि देखरेख. सेनापतीचं होतं बघा सैन्य प्रमुख, हे होते हंबीरराव मोहिते. सुमंत कोण होते बघा? रामचंद्र त्र्यंबक. लक्षात ठेवा मित्रांनो. धार्मिक कार्य कोण पाहायचं तर रघुनाथ पंडित पाहायचे. मजुमदार कोण होते? जमा खर्च पाहणारे ते, त्यांचं नाव होतं बघा नारो निळकंठ. हे पण लक्षात ठेवा, नारो निळकंठ. छत्रपती शिवाजी महाराजांनी खाली दिलेल्या सागरी किल्ल्यापैकी कोणता किल्ला बांधलेला आहे? कोणता किल्ला बांधलेला आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मित्रांनो सिंधुदुर्ग ऑप्शन क्रमांक चार हे आपलं करेक्ट आन्सर आहे. सिंधुदुर्ग. सिंधु सुवर्णदुर्ग हा किल्ला आदिलशहाने बांधला होता. कोणता? सुवर्णदुर्ग. विजयदुर्ग किल्ला मित्रांनो हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील शिलाहार घराण्यामधील राजा भोज यांनी बांधला होता. आणि जंजिरा किल्ला मित्रांनो मलिक अंबर यांनी बांधला होता. शिवाजी महाराजांनी एकशे अकरा किल्ले बांधले. किती? एकशे अकरा किल्ले बांधले, हे पण आपल्या लक्षात. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणता किल्ला शिवाजी महाराजांनी बांधलेला आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो, सिंधुदुर्ग हा जो काही किल्ला आहे हा शिवाजी महाराजांनी बांधलेला आहे बघा, बरोबर. शिवनेरी किल्ल्यावर बघा या ठिकाणी शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. आणि पन्हाळा किल्ला मित्रांनो हा बाराव्या शतकामध्ये बांधला गेला. किती? या बाराव्या शतकामध्ये हा बांधला गेला. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराज यांचा आजोळ कोणत्या ठिकाणी आहे? काय प्रश्न आहे? छत्रपती शिवाजी महाराज यांचं जे काय आजोळ आहे हे कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो हे बुलढाणा जिल्ह्यामध्ये स्थित आहे, लक्षात ठेवायचं बघा. आजोळ म्हणजे काय? आईचं मूळ गाव. शिवाजी महाराजांच्या आईचं नाव काय होतं बघा? जिजाऊ होतं. लक्षात ठेवा मित्रांनो, जिजाऊ होतं. त्यामुळे सिंदखेड राजा बुलढाणा या ठिकाणी येथील होत्या बघा. आणि म्हणजेच शिवाजी महाराज यांचा आजोळ सिंदखेड राजा बुलढाणा हे होतं, हे पण लक्षात ठेवायचं आहे. शनिवार वाडा कोणाच्या कारकिर्दीमध्ये बांधण्यात आला होता? तर बाजीराव पेशवे. लक्षात ठेवा मित्रांनो, बाजीराव पेशवे यांच्या कारकिर्दीमध्ये हा बांधण्यात आला होता, बरोबर. नेक्स्ट पहा, शिवाजी महाराजांचा जन्म काय प्रश्न आहे बघा, कोणत्या किल्ल्यावर झाला? हा प्रश्न पंचवीस वेळा विचारलेला आहे बघा. तर शिवनेरी किल्ल्यावर झाला होता जन्म, सोळाशे तीसमध्ये झाला होता. राज्याभिषेक सोळाशे चौऱ्याहत्तरला झाला होता, रायगडावर झाला होता. मृत्यू बघा सोळाशे ऐंशीला झाला होता, तो सुद्धा कुठे झाला होता? रायगडावर झाला होता.
शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? तर आपण आताच बघितलं सोळाशे चौऱ्याहत्तरला झाला होता. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा चार, सोळाशे चौऱ्याहत्तर, बरोबर. सोळाशे चाळीसला बघा विवाह झाला होता शिवाजी महाराजांचा सईबाईसोबत. आणि सोळाशे पंचेचाळीस कधी? सोळाशे पंचेचाळीसला स्वराज्य स्थापनेची शपथसुद्धा घेतली होती. हे पण पॉईंट लक्षात ठेवायचं आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी कोणता संस्कृत ग्रंथ लिहिला होता? तर बुधभूषण. लक्षात ठेवा मित्रांनो, बुधभूषण हा संस्कृत ग्रंथ लिहिला होता. समजलं, बुधभूषण. पुढचा प्रश्न बघूयात आपण. कोणत्या लढाईने इंग्रज सत्तेचा पाया बंगालमध्ये घातला गेला? सांगा पटकन. कोणत्या लढाईने इंग्रज सत्तेचा पाया बंगालमध्ये घालण्यात आला? द्या उत्तर पटकन. पानिपत, बक्सार, प्लासी, झाशी. बरोबर आहे सगळ्यांचं. तर प्लासी आहे आपलं करेक्ट. खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, प्लासीची लढाई झाली. प्लासीची लढाई खालीलपैकी कोणामध्ये झाली? द्या उत्तर पटकन. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या जे काही आपल्या ग्रुप्स आहेत बघा, टेलिग्राम ग्रुप, त्याच्यानंतर व्हॉट्सअप चॅनल, हे सगळं जॉईन करायची पी डी एफ त्या ठिकाणी आपण.